नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर सकाळी सकाळी मित्रांनो आमच्या म्हणजे आमची भात लावणी सुरू आहे, त्याच्यामुळं आम्ही चिखल करण्यासाठी एक ते हातातलं छोटंसं जे ट्रॅक्टर म्हणून आहे ते मशीन आणलेलं आहे आणि तुम्हाला मी आता आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे मित्रांनो कसा चिखल आमच्या तिथं केला जातो आणि काय काय चाललं आहे ते तुम्हाला मी आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो ब्लॉग पूर्ण पहा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. तर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.